एक धक्कादायक बातमी समोर येते. शैक्षणिक सहलीच्या बसला शाळेजवळील धोकादायक वळणावर अपघात झालाय. वळणामुळे चालकाचं एसटी बसवरील नियंत्रण सुटून बस डाव्या बाजूला 5 फूट खाली जाऊन नळ योजनेच्या पाईपलाईनला धडकली. या अपघातामध्ये 4 विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झालेली आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. देवगड येथील खाक्षी मार्गे कुणकेश्वरकडे जाणाऱ्या शैक्षणिक सहलीच्या बसला खाक्षी शाळेजवळील धोकादायक वळणावर अपघात झाला. वळणामुळे चालकाचं एसटी बसवरील नियंत्रण सुटून बस डाव्या बाजूला 5 फूट खाली जाऊन नळ योजनेच्या पाईपलाईनला धडकली. या अपघातामध्ये 4 विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झालेली आहे. अपघातात एसटीचं मोठं नुकसान झालंय. पाईपलाईन फुटून पाणी रस्त्यावर आलं, त्यामुळे देवगड जामसंडे शहराचा पाणी पुरवठा बंद झाला. हा अपघात शुक्रवारी संध्याकाळी 4च्या सुमारास घडलाय. अपघाताची माहिती मिळताच देवगड आगार व्यवस्थापक व स्थानिक प्रमुख व कर्मचारी यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार धारावी जिल्ह्यातील जय हिंद विद्यालय कसबे तडोळे या शाळेची सहल शुक्रवारी धाराशिव आगाराच्या एसटी बसनं देवगडमध्ये आली होती. दुपारी मिठमुंबरी इथं जेवण करून ही सहल खाक्षी मार्गे कुणकेश्वरकडे जाण्यासाठी रवाना झाली. मात्र खाक्षी शाळेनजीक असलेल्या धोकादायक वळणावर चालक बिभीषण गायकवाड यांचा बसवरील ताबा सुटला. सुदैवानं झाडं झुडपं, आंबा बागायत व देवगड नळ योजनेची पाईपलाईन असल्यानं त्या पाईपलाईनला जाऊन एसटी धडकून थांबली. गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, मात्र सुदैवानं मोठी जीवितहानी झालेली नाहीये. बसमध्ये 44 विद्यार्थी व 4 शिक्षक असे एकूण 48 जण होते. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी धावाधाव करून सर्व विद्यार्थी व शिक्षक यांना अपघातग्रस्त एसटीतून बाहेर काढलं. एसटी आगार व्यवस्थापक विजयकुमार घोलप, स्थानिक प्रमुख त्या ठिकाणी दाखल झाले. सध्या पर्यटन हंगाम सुरू असून मोठ्या प्रमाणात शालेय सहली कोकण पर्यटनासाठी देवगड, मालवण या ठिकाणी येत आहेत. मात्र या अपघातामुळे सहलीतील मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तसंच खाक्षी येथील धोकादायक वळणावर संरक्षण गार्ड बसवणं आवश्यक आहे, कारण यापूर्वीही एसटी व इतर वाहनांचा अपघात या ठिकाणी झालेला आहे.